वेळी, मरणाच्या वेळी करी तळमळ, मरणाची वेळी करी तळमळ.
आविसाची आशा गळगिळी मासा, फुटून या घसा मरण पावी. मरणाची वेळी करी तळमळ, आठवी गोपाळ तये वेळी. अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. महायोगपीठे तठे भीमरथ्यां वरं पुंडरीकाय दातु मुनींद्रैः. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी.
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या.
या वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, वारकरी संतांच्या, या वारकरी संतांच्या.
आविसाचिया आशा गळगिळी मासा, फुटून या घसा मरण पावे. प्रस्तुत प्रसंगी कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्वंद्य जगतश्रेष्ठ संत शिरोमणी तुकोबारायांचा आहे. या अभंगामधून तुकोबाराय आपल्या पुढे अशा प्रकारचा विषय ठेवतायत की जे आशेनं कुठल्या एका विषयामध्ये गुंतलेले आहेत ते पूर्णपणे अडकलेले आहेत. एकूण 5 प्रकारचे विषय आहेत: शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. शब्द म्हणजे आपल्याला कोणी चांगलं म्हटलं की बरं वाटतं, पण चांगलं म्हणणाऱ्याचं बरं वाटून घेऊ नये. आपल्याला जो आपल्या कल्याणाचं सांगेल, हिताचं सांगेल, बरं वाटणाऱ्याचं बरं वाटावं नाही, आपलं बरं व्हावं असे शब्द. हा जो शब्द आहे तो संतांचा शब्द आहे. शब्द हा बहुसार उपकाराची राशी, म्हणून चालविला मागे येतील त्याशी. मागुनी आली वाट सिद्ध ओळीची तैशी, आणि तरले तरती गा आणि काही विश्वाशी. तेव्हा महात्म्यांचे शब्द म्हणजे काही सामान्य शब्द नाहीत की ज्यांच्या शब्दाच्या पाठीमाग अशी ताकद आहे ज्ञानोबाराय म्हणतात, मी सहज काहीतरी बोलावं म्हणून बोलायला गेलो, रिकामे तोंड करू गेले बडबड आणि गीता ऐशी गोडा तुडली. तुमचं आमचं बोलणं वेगळं, तुमचं आमचं जे बोलणं आहे ते स्वार्थी अशा प्रकारचं बोलणं आहे. महात्म्यांचं बोलणं मात्र जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती.
देह कष्टविती परोपकारी,
देह कष्टविती परोपकारी, देह कष्टविती परोपकारी.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती
पर उपकारे देह कष्टवीते पर उपकारे.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती,
देह कष्टविती
पर उपकारे देह कष्टवीते पर उपकार.
या वर्णन करणारे तुकोबाराय आहेत. वर्णन जे करतायत, एक दृष्टांत तुकोबारायांनी या अभंगाच्या द्वारे घेतलेला आहे. आविसाच्या मिशी गळगिळी मासा आणि फुटोनिया घसा मरण पावे. जगामध्ये सगळ्यात दुःख जर कशामध्ये असेल तर आशेमध्ये आहे. आशा जैशी दुःखाती व्याली निंदा दुरीती, हे असो जैसे दैन्याती दुर्भगत्व. ज्या ग्रस्ताला आशा आहे मग तो कितीही मोठा माणूस असू द्या, तो छोटाच होत असतो. उदाहरणार्थ भगवान वामन वेशानं बळीच्या द्वारामध्ये गेलेले आहेत. बळी राजा हा दान देण्यामध्ये श्रेष्ठ राजा होऊन गेला. तेव्हा दान मागण्याकरता कोण आलेला आहे याचा विचार तो करू लागलेला आहे. शुक्राचार्यांनी मात्र विचार केला की मागायला आलेला काही सामान्यग्रस्त नाही, याला देण्यासारखं आपल्याकडे काहीही नाही, तेव्हा काय द्यावं आणि हा बाबा दिल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा यांनी काय केलं, झारीमध्ये आड जाऊन बसलेले आहेत. पाणी झारी वाकडी करायला लागले हे, पण पाणी बाहेर यायला तयार नाही. काय अडकलंय आत म्हणून एक दर्भ घेतला आणि ढोसलेला आहे. अगोदर रक्त आलं आणि त्याच्यानंतर पाणी आलेलं आहे. आड आला म्हणून फोडियेला डोळा आणि बळीने आंधळा शुक्र केला. यांनी काय मागितलं, 3 पावलं जमीन मागितली. एक पाऊल पृथ्वीवर ठेवलं, दुसरं स्वर्गावर, आता तिसरं कुठं ठेवू म्हणले एक करा माझ्या डोक्यावरच ठेवा. आता तिसरं पाऊल डोक्यावर ठेवलं आणि बळीला पाताळी घातला. बळी पाताळी घातला माझा पिंगा घालितो धिंगा. बळीशी दान मागवाला. बळीला मागायला आल्यामुळं एवढा मोठा त्रैलोक्यपती भगवान, पण बळीनं पुन्हा सांगितले, ए भिकाऱ्या, तू मला काय देणार आहेस? तू जर देणार असतास तर माझ्या दारात आला असतास.
काहीतरी मागावंच, तू मागतोयस मागच म्हणतोयस ना, तरी एक कर, माझ्या डोक्यावर पाय ठेवलाय ना तसाच उभा राहा. कुठपर्यंत? मी जोपर्यंत तुझ्याकडे बघतोय तोपर्यंत उभा राहा. देवाला त्याच्या दारामध्ये द्वारपाळ व्हावं लागलं. कशामुळं? केवळ आशेमुळं. आशा जैशी दुःखाची व्याली निंदा दुरीती, हे असो जैसे दैन्याती दुर्भगत्व, किंवा आशा उपजली भगवंताशी, नीच वामनत्व आले तयाशी, आशे दीन केले देवाशी, कथा कायशी इतरांची, आशेचे बांधले तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले.
आशेचे बांधले तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले.
हो आशेचे बांधले तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले.
आशेचे बांधले तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले, तुका म्हणे वाया गेले.
जिथं आशा आहे तिथं दुःख आहे. एक आजी काशीला निघालेली आहेत, पण त्यांचं कोणाबरोबरच जमत नव्हतं. त्यांच्याकडे एक मांजर होतं. आता हे कोणाकडे ठेवा म्हणून विचार करू लागल्या. त्याने विचार केला शेजारणीचं आणि आपलं तर जमतच नाही. मांजर खुंट्याला बांधलं आणि मांजराच्या समोर एक कापसाचा गोळा ठेवला. मांजरानं पाहिलं आपल्या आजीनं आपल्यासाठी लोण्याचा गोळा ठेवलाय. मांजर बरोबर त्या गोळ्याकडे जायचं. 6 महिने फिरत राहिलं मांजर. 6 महिने फिरलं. त्याला वाटलं 6 महिन्यानं तरी आपल्याला निदान म्हातारी आता ही लोण्याचा गोळा देईल. 6 महिन्यानं काशीसनं म्हातारी माघारी आली आणि तिनं मांजर सोडलं. मांजराच्या अंगावरनं हात फिरवला. त्याला तिचं प्रेम नव्हतं, मग त्याला लोण्याचा गोळा हवा होता. त्यानं त्याच्यावर झडप मारली आणि त्याच्या ज्या वेळेला लक्षात आलं हा गोळा कापसाचा आहे, हा लोण्याचा गोळा नाही, हे कळालं की तिथंच देह ठेवला त्यानं. इतकी आशा वाईट आहे. म्हणून आशेमध्ये जेवढे जेवढे आले तेवढे तेवढे सगळे गुंतले. तुकोबारायांनी या अभंगाच्या द्वारे एक दृष्टांत दिलेला आहे आपल्याला. मासे पकडणारी जी मंडळी आहे ती काय करतात, गळाच्या तोंडाला एक आमिष लावलेलं असतं काहीतरी. आमिष, जसं लहान मुलगा रडायला लागला की आईला तर कामाचा व्याप असतो, मग ती काय करते, त्याला फुगा देणार, चेंडू देणार, चॉकलेट देणार, बिस्किट देणार. आमिष लावलं की मग ते बाळ रडायचं थांबतं. तसं मासा पकडणारी मंडळी काय करतात, त्या गळाच्या तोंडाला अशी कणी किंवा असं काहीतरी आमिष लावलेलं असतं, दानवा वगैरे असं काहीतरी लावतात. कशासाठी? की माशानं खाण्याच्या त्या मोहामुळं त्याच्याकडे यावं आणि तो खायला जावा. खायला जात असताना काय होतं नेमकं, खाण्याच्या आशेनं तिथं जातो तो आणि तोंडामध्ये गळ अडकून बसतो. पण परिणाम असा होतो, खायचं बाजूला तर राहिलं, खाणं तर त्याला गिळता येत नाही, तो गळ त्याच्या घशामध्ये अडकतो आणि घशामध्ये अडकून काय होतं हे अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये तुकोबाराय सांगतात.
आविसाची आशा गळगिळे मासा, आविसाची आशा गळगिळे मासा, आविसाची आशा गळगिळे मासा, आविसाची आशा गळगिळे मासा, फुटोनी घसाय मरण पावे, फुटोनी घसाय मरण पावे, मरणाचे वेळी करी तळमळ, मरणाचे वेळी करी तळमळ, फुटोनी घसाय मरण पावे, फुटोनी घसाय मरण पावे, मरणाचे वेळी करी तळमळ, मरणाचे वेळी करी तळमळ.
मरणाचे वेळी करी तळमळ, आठवी गोपाळ तये वेळी. प्रत्येक जो देहाला आलेला आहे त्याला दोन अवस्था ठरलेल्या आहेत. देहाची आगावा आलिया, जन्म मृत्यूची आ सोहळिया, आणि ना म्हणूनही धनंजया जियापरी. देहाच्या गावाला आल्यानंतर दोन सोहळे आहेत. बारसा आपलं सगळ्याचं झालंय आणि तेरावा सगळ्याचा होणार आहे. बरं का? तर महाभारतामध्ये एक प्रसंग आहे, जगामधले आश्चर्य काय असं ज्या वेळेला धर्मराजाला यक्षाने विचारलं, त्या तीन प्रश्नाची उत्तरं धर्मराजाने दिलेली आहेत. पहिला प्रश्न असा आहे, कपंथेना म्हणजे मार्ग कोणता? तेव्हा दोन मार्ग सांगितलेले आहेत, एक विहंगम मार्ग आणि दुसरा पिपलिका मार्ग, म्हणजे कर्म मार्ग आणि दुसरा भक्ती मार्ग. तेव्हा सगळ्यात सोपा मार्ग जर काय असेल तर भक्ती मार्ग. भक्ती पंथ बहु सोपा, पुण्यानागवे या पापा, किंवा सोपे वर्मा आम्हा सांगितले संती, आणि टाळ दिंडी हाती घेऊन नाचा, हा सगळ्यात सोपा उपाय. दुसरा प्रश्न विचारला, जगामध्ये सुखी कोण आहे? त्यावेळेला धर्मराजाने उत्तर दिलं, ज्याला कसल्याही प्रकारचा रोग नाही, एकही गोळी खावी लागत नाही, खाल्ल्या खाल्ल्या लगेच झोप येते आणि बरोबर सकाळी 5 वाजता जाग येते, कसल्याही प्रकारची चिंता नाही, ज्याच्यावर कोणाचं कर्ज नाही, ज्याला कसलं बंधन नाही, त्रास नाही, तो जगामध्ये एक नंबरचा सुखी. तिसरा प्रश्न विचारला की जगामधलं आश्चर्य काय? त्यावेळेला धर्मराजाने उत्तर दिलं, जगामधलं आश्चर्य असं, जगामध्ये जेवढी माणसं आलेली आहेत जन्माला तेवढी सगळी मरणार आहेत, सगळी मरणार आहेत हे माहीत असून सुद्धा लोक मरणाचा विचार करत नाहीत, हे दुर्दैव आहे. एका सापानं बेडूक अर्धा गिळलेला आहे. बेडूक सापाची तोंडी जातसे सुबुडबुडी, तो मक्षकाचे कोडी गुंतलाशी. सापानं तो अर्धा बेडूक गिळलेला आहे, तरी सुद्धा ते बेडकी इतकी नादावलेली आहे, समोर माशा बसलेल्या आहेत, त्या माशाकडे बघून जिबळ्या चाटते, 2-3 तरी माशा आपल्या तोंडात जाव्या त्या. याला म्हणायचं आशा बरं, याला म्हणायचं आयुष. म्हणजे किती आशा आहे, शेवटच्या क्षणापर्यंत आशा आपण सोडू शकत नाही. आणि ज्याने आशा सोडलेली आहे ते जगामध्ये एक नंबरचे आहेत बरं का. ज्याने आशा सोडलेली आहे ते जगामध्ये एक नंबरचे आहेत. आणि जगामध्ये एक नंबर जर कोणाचा असेल, लागत असेल तर तुका म्हणे विष्णुदासा नाही आशा दुसरी, नाही आशा दुसरी, नाही आशा दुसरी,
तुका म्हणे
म्हणे विष्णुदासा नाही
नाही आशा दुसरी.
आशा दुसरी, नाही आशा दुसरी, नाही आशा दुसरी.
नाही
तुका म्हणे विष्णुदासा नाही आशा दुसरी. इच्छाच करायची झाली तर देवाची करावी, आशा करावी परमेश्वराची, करू नये कदा व्रथा नराची. जे नाही दिदले परमेश्वराने ते काय द्यावे इतरा नराने. ती इतर कोणी देऊ शकणार नाही. तेव्हा आशा कशी सुटेल आपल्याला? आशा सोडण्याचे एकच साधन आहे, ते म्हणजे नाम साधन आहे. तेव्हा अंतकाळ तर आपला पुढे जवळ येणारच आहे, अंतकाळ हा आपल्याला ठरलेलाच आहे. पण अंतकाळाच्या वेळेला आपल्या मुखामधून भगवंताचं नामस्मरण आलं पाहिजे. राम राम म्हणता जाओ माझा प्राण, हेची कृपादान देई देवा. तेव्हा अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा, आणि तुका म्हणे सुखा पार नाही. रामायणामध्ये एक प्रसंग आहे, जटायूनं रावणाला विरोध केला आणि खोटच रावणानं सांगितलं की माझा अंगठा फोडला की मरण आहे. जटायूचे पंख रावणाने उपटले आणि परिणाम असा रावण सीतेला घेऊनही गेला.
योगायोग राम आणि लक्ष्मण त्या रस्त्याने येत आहेत. रामरायानी जटाईचं डोकं मांडीव घेतलं आणि सांगितलं काय दशा झाली. यानं सगळा वृत्तांत सांगितलं. एक मूर्ख राक्षस एका स्त्रीला घेऊन निघालेला आहे आणि त्याच्या तडाख्यातनं सोडवण्यासाठी मी हा प्रयत्न केला. अरे म्हणले आता तुला मी उठवतो, माझी स्त्री होती, तुला काय पाहिजे ते माग. म्हणले देवा माझ्यासारखा भाग्यवान जगामध्ये कोणी नाही. योगी मंडळी ज्याच्यासाठी तपश्चर्या करतात तो बाबा माझ्या त्याच्या मांडीवर माझं डोकं आहे, तेव्हा एक करा, असंच रामराम म्हणत माझ्या मुखामधून प्राण जावं, मला याच्यापेक्षा दुसरं काही नको. नको धन नको मान न वाढो संतान आणि मुखी नारायण प्राण जाओ. रामरायाने विचारलं अरे असं कशा करता? म्हणले सांगू प्रभू, भगवंताचं नामस्मरण शेवटी ज्याच्या मुखामध्ये येतं तोही एक नंबरचा जगामध्ये भाग्यवान आहे, असं तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये सांगतात. अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा आणि तुका म्हणे सुखा पार नाही.
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा,
तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही, मरणाच्या वेळी करी तळमळ, मरणाच्या वेळी करी तळमळ, तुका म्हणे
तुका म्हणे सुखा पार नाही, तुका म्हणे सुखा पार नाही,
मरणाच्या वेळी करी तळमळ,
मरणाचे वेळी करी तळमळ.
आठवी गोपाळ तये वेळी, आठवी गोपाळ तये वेळी, मरणाच्या वेळी करी तळमळ, मरणाच्या वेळी करी तळमळ, मरणाच्या वेळी
करी तळमळ, मरणाच्या वेळी करी तळमळ.
विठ्ठल जय जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
आ बोलिलेले कोरे वेडी वाकुडी गुंतले, क्षमा करा अपराध महाराज. तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पिकुंकरा, करा क्षमा अपराध.
महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानदेव तुकाराम,
ज्ञान पुंडलिक पुंडलिक विठ्ठल
हा तुकाराम. श्री ज्ञानदेव.
तुकाराम.
कीर्तनकार घोरपडे महाराजांचं कीर्तन आपण ऐकलं.